नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते आणि माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सुद्धा तुमचं सर्वांचं स्वागत करते. आता मैत्रिणी, मी याच्या अगोदर अजून एक व्हिडिओ अपलोड केला होता, त्यामध्ये मी मी शिवलेल्या बॅग दाखवल्या आहेत. त्या व्हिडिओमध्ये थोड्या दाखवल्या आहेत आणि आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी अजून आहेत माझ्याकडे बॅग, त्या सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. म्हणजे मी कोणकोणत्या प्रकारच्या बॅग शिवल्या आहेत त्या मी दाखवणार आहे. तो जर व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा आणि त्या मी या व्हिडिओ खाली त्या व्हिडिओचा लिंक शेअर करेन, तो सुद्धा व्हिडिओ नक्की बघा. त्या व्हिडिओ बघितल्यानंतर हा व्हिडिओ सुद्धा तुम्हाला युजफुल वाटेल, त्यासाठी तो सुद्धा व्हिडिओ नक्की बघा. आता इथं मी त्या व्हिडिओमध्ये काय सांगितलं होतं की माझ्याकडे जे ब्लाऊज पीस होतात त्यापासून मी भरपूर अशा बॅग बनवल्या आहेत. आता सुद्धा मी माझ्याकडं वेगवेगळे म्हणजे कपडे ड्रेस शिवल्यानंतर बऱ्याच अशा छोटे छोटे कपडे असो किंवा ड्रेस शिवल्यानंतर थोडाफार कपडा उरू शकतो, त्यापासून सुद्धा मी बऱ्याच अशा बॅग तयार केल्या आहेत, त्या मी तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे तुम्हाला जर यामधली कोणतीही वस्तू आवडल्यास घरी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ माझा आवडल्यास नक्की शेअर करा आणि माझा व्हिडिओ आजचा कसा वाटला तेही मला कमेंटद्वारे नक्की सांगा. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. आता इथं मी एक माझ्या मुलगीचा ड्रेस होता जी ती वापरत नव्हता, तिला होत नव्हता म्हणून वापरत नव्हता, नवीनच होता. त्या नवीन एका ड्रेसामधून मी अशा प्रकारे बॅग बनवली आहे बघा. स्लिंग बॅग आहे ही, साईड बॅग असते ती. अशा प्रकारे याला बेल्ट आहे आणि बॅग आहे. एकाच बॅगमधून मी तीन बॅग म्हणजे एकाच कपड्यामधून ड्रेसमधून तीन बॅग तयार केल्या आहेत. ही अशी ही एक बॅग आहे, प्लेन कपडा होता, याच्यावरती मी लेस जोडला आहे. ही स्लिंग बॅग, ही हँड बॅग आणि अजून एक आहे ही टिफिन बॉक्स म्हणू शकता तुम्ही, टिफिन बॉक्स शिवला आहे. याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, बघितला नसेल तर नक्की बघा. आणि अगोदर मी व्हिडिओ अपलोड के म्हणजे दाखवले आहे, त्याच्यामध्ये ही दाखवली आहे बॅग. एकाच ड्रेसपासून मी तीन यूज बॅग बनवले आहेत, बघू शकता अशा प्रकारच्या. ही टिफिन बॉक्स इकडं सुद्धा याला पॉकेट केलेला आहे, मी ह्या साईडला सुद्धा पॉकेट केलेला आहे. ही स्लिंग बॅग जसं की एका साईडला लावू शकतो आणि इथं ही बॅग, म्हणजे एका ड्रेसपासून तीन बॅग बनवल्या आहेत. आता यानंतर एक मी फ्रॉक शिवली होती, ड्रेस शिवला होता, त्यापासून कपडा उरला होता, त्यामधून ही अशी, ह्याच्यामध्ये आतमध्ये मी गोणीचा वापर केलेला आहे. एक पॉकेट, अशा प्रकारची बॅग तयार आहे. याला सुद्धा एक पॉकेट आहे. मोबाईल पैसे आराम तुम्ही घेऊ शक जाऊन घेऊन जाऊ शकता.
अजून अजून एक बॅग मी म्हणजे साडीला जे लेस असतात ते आपण लेस टाकून देतो, ते काय केलंय मी ह्या सुद्धा म्हणजे व्हिडिओला मला खूप छान यूज आहे. इथं चेन लावलेली आहे मी, आतमध्ये अजून दोन पॉकेट केलेले आहेत आतमध्ये. आणि लेस होती ती लेस मी अगोदर शॉपिंग बॅग वरती पूर्णपणे अशी जॉईन करून घेतली. त्यानंतर अशा प्रकारे तयार झाला बघा कपडा. त्यानंतर मग त्याला अस्तर जोडला आहे आणि इथे लास्ट शेवटी दिसत आहे तुम्हाला हे साडीची धारी होती, तिचा मी असा हँडलसाठी उपयोग केलेला आहे, बघू शकता. उपयोगात नसलेल्या साडीच्या लेस पासून अशा प्रकारची बॅग तुम्ही घरीच बनवू शकता. युजफुल व्हिडिओ आहेत मित्रांनो, व्हिडिओ नक्की पहा. आता यानंतर काय केलंय मी, जे ब्लाऊज पीस असतात त्यांचा अशा प्रकारे सुद्धा तुम्ही वापर करू शकता. बघा मी इथं कमळ आहे ते बनवलं आहे अशा प्रकारचं, बघू शकता तुम्ही. हा ब्लाऊज पीस, हा सुद्धा ब्लाऊज पीस आहे. दोन कलरच्या ब्लाऊज पीस मिळून अशा प्रकारचं कमळ बनले. आणि याला एक नॉट सुद्धा आहे, ती नॉट तुम्ही इथं पाठीमागच्या बाजूला ठेवून बांधल्यानंतर अशा प्रकारचा कमळ तयार होतोय. मी याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, बघू शकता तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन. आणि सेम मी अजून एक तयार केला आहे, फक्त कलर चेंज. हे एकच मी ब्लाऊज पीसच्या कलर पासून अगोदर बनवून बघितलं होतं, छान वाटलं आणि ह्याला यूज सुद्धा छान आले, त्यामुळे मी इथं अजून एक त्याच प्रकारचं तयार केलं आहे. बघा फक्त इथं मी दोन कलरचा वापर केलेला आहे, इथं एक कलरचा फक्त वापर केलेला आहे. आणि आता मार्गशीर्ष महिना सुद्धा सुरू होणार आहे, त्यामुळे तुम्ही कलर्सच्या खाली तुम्हाला असं जर डिझाईनचं ठेवायचं असेल तर तुम्ही घरीच तयार करू शकता बघा. आणि अगदी सोप्या पद्धतीने मी माझ्या चॅनलवरती याचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, नक्की जाऊन बघा आणि असं घरी ट्राय करू शकता. बघा बघू शकता. आणि याच्या पाठीमागच्या साईडला नॉट लावायला येतंय, इथं नॉट घालून तुम्ही असं नॉट केल्यानंतर याचा एक कमळ तयार होतोय. अशा प्रकारे ठेवत ठेवत असाल तर याच्या प्रकारे एक कमळ दिसतंय. याचे सुद्धा व्हिडिओ अपलोड आहेत, बघू शकता. फक्त उपयोगात नसलेल्या ब्लाऊज पीसचा वापर किंवा ब्लाऊज शिवल्यानंतर एवढा कपडा जरी उरू शकतो त्यामधून सुद्धा तुम्ही अशा प्रकारची काहीतरी नवीन वस्तू तयार करू शकता बघा. आता यानंतर मी इथं मेकअप पाऊच एक तयार केलं होतं अशा प्रकारचं. आतमध्ये मी ब्लाऊज पीसचा कपडा घेऊन आतमध्ये लावलेला आहे आणि याच्यामध्ये आतमध्ये पॉकेट सुद्धा तयार केलेला आहे अशा प्रकारचे. इथं आता इथं याच्यामध्ये सामान आहे त्यामुळे मी काढू शकत नाही, असू दे. इथे पॉकेट तयार केलेला आहे आणि अशा प्रकारचा, आणि धरण्यासाठी तुम्ही हँडल सुद्धा अशा प्रकारचे मी तयार केलेले आहेत. आणि हा सुद्धा मी कपडा मी एक होता माझ्याकडे कपडा, याला मी एक कवर शिवली आहे मशीनच्या समोरती, त्याच्यावरती थोडासा कपडा होता त्यामुळे असं मेकअप बॉक्स तयार केलेला आहे. तुमचं काकणं वगैरे काय तुमचं ज्वेलरी असेल तर ठेवू शकता.
आता यानंतर मी एक साडीचा भाग म्हणजे एक साडी होती त्यापासून मला आणि माझ्या मुलगीला ड्रेस शिवला, मी फ्रॉक शिवला, वन पीस दोघी नाही. आणि त्यामधून पदरचा भाग होता तो शिल्लक होता माझ्याकडं. म्हणजे एका साडीचा दोन वन पीस तयार झाल्यानंतर फक्त हा पदर होता त्याचा, त्या पदरपासून मी एक ऑर्गनायझेशन तयार केलंय, बघू शकता. हे अशा प्रकारे पॉकेट लावलेलं आहे त्याचा, पाठीमागे ब्लाऊज पीसचा वापर केला आणि आतमध्ये प्लॅस्टिक गोणी असते तिचा वापर केलेला आहे, त्यामुळे थोडा हार्ड पण तयार झालेला आहे, बघू शकता. अशा प्रकारे दोन ह्याला मी हँडल्स हे लावायला सुद्धा भिंतीला दोन तयार केले आहे, बघू शकता. एकच केल्यानंतर असं थोडं क्रॉस होतं त्यामुळे दोन लावलेला आहे. अशा प्रकारे तीन. त्याचा तुम्ही उपयोग बऱ्याच प्रकारे करू शकता, जसं की शिलाईचं काम करत असेल त्याच्यामध्ये कत्री असो, दोऱ्याचे रिल असो, किंवा तुम्ही कटिंग केलेले ब्लाऊज सुद्धा याच्यामध्ये ठेवून ठेवू शकता. बघा हे सुद्धा एक ऑर्गनायझेशन, हे सुद्धा मी एक घरीच तयार केलेलं आहे. ब्लाऊज शिवल्यानंतर थोडासा कपडा होता उरलेला, त्यामुळे अशा प्रकारचे एक पाऊच तयार केलेला आहे. ह्याच्या आतमध्ये मी एक कपड्याचा वापर केलेला आहे, म्हणजे शॉपिंग बॅग पण घातली नाही आणि कॅनव्हास पण वापरलेला नाही. म्हणजे ह्या मी ज्या तयार केल्या आहेत ते शून्य खर्चामधून तयार केलेल्या वस्तू आहेत असं म्हणू शकता. आता हे सुद्धा मी सुरुवातीला एक बघितलं होतं की एक ट्राय केलं होतं नवीन, आणि अशा प्रकारचा लेस सुद्धा मी लावलेला आहे. छोटंसं पाकिट आहे, मिनी पाऊच म्हणू शकता. आता ही इथं एक मी एक स्ट्रॉबेरी बॅग म्हणून ट्राय केली होती, म्हणजे शिवायला बघितलं होतं अगोदर मी छोटासा कापड घेतलं होतं कारण माहित नव्हतं कशा प्रकारे होईल, त्यामुळे मी छोटंसं कापड घेतलं होतं, छोटेसे पानं वगैरे तयार केली होती. छोट्याशा कपड्यामधून अशी स्ट्रॉबेरी बॅग तयार केली होती बघा. म्हणजे जास्त मोठा कपडा वेस्ट करण्यापेक्षा अगोदर छोट्या कपड्यापासून बनवायचं म्हणून मी अशा प्रकारची स्ट्रॉबेरी बॅग तयार केली. आणि छोट्या मुलांना मुलीला छान वाटते बघा, ह्याच्यामध्ये असं काहीतरी देऊन असं हातामध्ये द्यायला. आता ब्लाऊज पीस शिवल्यानंतर कपडा उरतो, त्यामधून असं काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. इथे सुद्धा एक ब्लाऊज पीस होता, पूर्ण हा असा एक भाग जोडून घेतलेला आहे आणि अशा प्रकारे हँडल तयार केलेले आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर मी ब्लाऊज पीस पासून मोठ्या साईजची बॅग असते ती ती सुद्धा अशा प्रकारची तयार केलेली आहे. बाजारी पिशवी म्हणू शकता तुम्ही. एकच ब्लाऊज पीस मी पूर्ण एक ब्लाऊज पीसचा वापर केलेला आहे आणि मोठ्या साईजची बाजारी पिशवी तयार केली आहे. आता इथं अजून एक मी जे की ब्लाऊज पीस तसाच ठेवून होता, ब्लाऊज साडीवरचा ब्लाऊज शिवून घेतला नव्हता, त्यामुळे अशा प्रकारची एक बॅग तयार केली होती बघा, राऊंड शेप मध्ये.
एका ब्लाऊजपासून मी दोन बॅग शिवल्या होत्या. ही एक आणि अजून एक अजून एक आहे, ती माझ्याकडे नाही आहे, त्यामुळे ही दाखवते तुम्हाला. भरपूर साऱ्या बॅग आहेत अजून माझ्याकडे. अजून मी स्टोरेज बॅग सुद्धा ठेवल्या आहेत, पण आता मी त्याचे फोटो वगैरे असतील तर मी स्क्रीनवर लावू शकते, पण आता सध्याकडे माझ्याकडे नाही आहेत त्या, त्यामुळे मी तुम्हाला दाखवू शकत नाही. या आता मी बॅग दाखवले, या बॅगच्या अगोदर सुद्धा एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे. सेम पार्ट वन म्हणू शकता तुम्ही, हा पार्ट टू म्हणू शकता. तो व्हिडिओ सुद्धा बघा, हा व्हिडिओ बघा सुद्धा बघा. आणि यामधल्या कोणत्याही बॅगाचा जर तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल तर माझ्या चॅनलवरती जाऊन बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि कमेंट सुद्धा करा की तुम्हाला यामधला कोणती बॅग आवडली किंवा कोणती शिवलेली माझी वस्तू आवडली हेही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलवरती अजून भरपूर सारे तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळतील, ते सुद्धा जाऊन बघा. आजचा व्हिडिओ माझा पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.